सर्व टी ई टी धारक आणि इतर कुठल्याही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता चौथी ते नववीपर्यंत इतिहास विषयाच्या नोट्स आपण बघणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरुवात करूया इयत्ता चौथीच्या इतिहास विषयाचा अभ्यास करायला. विषय आहे शिवछत्रपती. यावर टी ई टी परीक्षेला दरवर्षी एक प्रश्न हमखास येतो. बघा, शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता? तर जन्म ज्यावेळेस शिवजयंती आपण शिवाजी महाराज जन्म घेतो तो येतो एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे साठमध्ये. ती होती फाल्गुन वद्य द्वितीया पंधराशे एक्कावन्न शके पंधराशे एक्कावन्न. आता बघा, उत्तरेकडील त्या काळात उत्तरेकडे मुघल सम्राट अकबर होता आणि पश्चिमेकडे विजयनगरचा मुघल सम्राट कृष्णदेवराय होता. अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह अशा प्रकारे सत्तेचं विभाजन झालेलं होतं. मग त्या काळात संतांनी काही कामगिरी केली. पहिले होते श्री चक्रधर स्वामी. त्यांचा जन्म ते गुजरातमधील राजपुत्र होते, परंतु महाराष्ट्रात त्यांनी वैराग्य वृत्तीची धारणा केली. समतेचा संदेश त्यांनी दिला, स्त्री पुरुष समानता. त्यानंतर पंथ स्थापना, त्यांनी महानुभाव पंथ स्थापन केला आणि लीळा चरित्र नावाचा ग्रंथ लिहिला. त्यानंतर दुसरे संत आहेत आपले संत नामदेव. त्यांनी संत नामदेव हे विठ्ठल भक्त होते. धर्मरक्षण व भक्तिमार्ग जागृती निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. महाराष्ट्रात भागवत धर्म प्रसार त्यांनी केला. भक्तीची शिकवण त्यांनी दिली. भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश त्यांनी दिला. पंजाबात समतेचे संदेश दिले. शीख धर्मग्रंथ त्यांनी गुरुग्रंथ साहेब यात त्यांचे काही पद समाविष्ट करण्यात आलेले आहे. यानंतर आहेत संत ज्ञानेश्वर. बघा, संत ज्ञानेश्वरांचे मूळ गाव आपेगाव. त्यांचे भावंड आहेत निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई. बहिणींचा उपदेश, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्ट होऊन कसे चालेल, जगाचे कल्याण कोण करील. जनतेत त्यांनी उपदेश केला, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसाला मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. बघा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यांची समाधी होती पुण्याजवळील आळंदी येथे त्यांनी जिवंत समाधी घेतली. संत एकनाथ, समतेची नम्र ममतेची भावना त्यांनी लोकांमध्ये रुजवली. त्यांचं गाव होतं पैठण. संत नामदेव व संत ज्ञानेश्वर कार्यपरंपरा त्यांनी पुढे चालू ठेवली. त्यानंतर जे संत आहेत संत तुकाराम. शिवाजी महाराजांच्या काळातील हे संत तुकाराम आहेत. गाव त्यांचं पुण्याजवळील देहू. कर्जखते इंद्रायणी नदीत त्यांनी बुडविले. उपदेश, दया, क्षमा, शांती, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आणि त्यांनी त्यांचा एक ग्रंथ होता तो म्हणजे तुकाराम गाथा.
त्यांनी <clears throat> उपदेश देताना असं सांगितलं की जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. त्यानंतर जे पुढचे संत आहेत ते म्हणजे समर्थ रामदास. मूळगाव नारायण, त्याचं जे काही मूळ नाव आहे ते आहे नारायण. ते शिवकाळातीलच होते. त्यांचं जन्मठिकाण आहे मराठवाड्यातील गोदावरी काठी जांब या गावी. रामनवमीच्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी सम संदेश दिला होता, सामर्थ्य जो जो करील त्याचे शिकवण होती मनाचे श्लोक, सदविचार व सदवर्तन. ग्रंथ होता दासबोध आणि शिवाजी महाराजांचे ते गुरु होते. स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी उपयोगी कामगिरी केली. आता आपण काही मराठा सरदारांविषयी माहिती पाहणार आहोत. जे भोसल्यांचे कर्तबगार घराणे होते त्यांच्यामध्ये काही सरदार आपण बघणार आहोत. फलटणचे निंबाळकर, त्यानंतर मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले. शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. वेरूळ लेण्याजवळील घृष्णेश्वर मंदिर जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. निजामशाही वाचवण्यासाठी अहमदनगरजवळील भातवाडी येथे लढाई झाली. मालिक अंबर, शहाजीराजे पराक्रमी लढाई आणि मुघल बादशाह ही पर लढाई कोणामध्ये झाली? शहाजीराजे आणि मुघल बादशाह आदिलशाह यांच्यामध्ये झाली. त्यामध्ये शरीफजी मारले गेले. आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब त्यावेळेस बहाल केला. जो काही मलिक अंबर होता तो निजामाचा वजीर होता. आता बघा, वेळू गावचे जे काही पाटील आहे, निजामाने पुणे व सुने याची या परगण्याची जहागिरी कोणाला दिली? मालोजीराजे भोसल्यांना दिली. मग आता बघा, शहाजी राजा जे आहे ते कोणाचे पुत्र होते? शहाजी आणि शरीफजी असे दोन होते. शहाजी शूर पराक्रम बजावला, त्यानंतर आदिलशाही त्यांनी त्यांना मिळाली, त्यांना सरलष्कर हा सन्मान मिळाला. शरीफ हा आदिलशाह मुघलांविरुद्ध लढताना भावनवाडी येथे वीरगतीला प्राप्त झाला. निजामशाह उतरती कळा लागली त्यावेळी तेव्हा निजामशहाच्या आईने शहाजीराजांना बोलावून घेतले. शहाजीराजे पुन्हा निजामशाहीमध्ये परत आले. वजीर मलिक अंबरच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा फतेखान वजीर झाला आणि शिवाजीराजांचे लग्न फलटणच्या निंबाळकर घराण्यातील सईबाई यांच्यासोबत त्यावेळेस झाले. बघा, शिवरायांचे बालपण. शिवरायांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला शिवनेरी किल्ल्यावर. तो जुन्नर तालुका आहे. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून शिवाजी असे नाव ठेवण्यात आले. त्यावेळचे किल्लेदार जे होते ते होते विजयराज. एकोणीसशे छत्तीसमध्ये शहाजीराजांनी नाईलाजाने मुघलांशी तह केला. शहाजीराजे पुन्हा आदिलशाहीत आले आणि बंगोची जहागीर त्यांना बक्षीस म्हणून देण्यात आली.
आता आपण बघणार आहोत शिवरायांचे शिक्षण. शिवराय व जिजामाता बंगळुरू पुण्याला आले. शिवराय त्यांचे वय होते बारा वर्ष. पुणे जहागीर व्यवस्थापक होते त्यावेळी दादाजी कोंडदेव. पुण्यातील वाडा होता लाल महल आणि सोबत आलेली मंडळी होती पेशवे सामराज निळकंठ मुजुमदार बाळकृष्ण हनुमंते, सबनीस होते रघुनाथ बल्लाळ, सरनोबत होते माळकोजी दहातोंडे आणि सोनोपंत हंबीर. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. हिंदवी स्वराज्य पुण्याच्या नैऋत्येला रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली सोळाशे पंचेचाळीसमध्ये. महाराष्ट्रभर सत्ता. दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाह, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याची सिद्धी ही सोळाशे पंचेचाळीसमध्ये महाराष्ट्रभर असणारी वेगवेगळी सत्ता होती. स्वराज्याचे तोंदल केव्हा बांधले गेले तर शिवरायांकडील जहागीर पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, परंतु किल्ले मात्र निजामपूर अधिकाऱ्यांचेच. तोरणगड पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला होता. त्याचे माचीच बुधला आणि झुंजार. तोरणाजाई देवीच्या नावावरून तोरणा हे पुढे प्रचंडगड झाले. बघा टी ई टीवर याच्यात प्रश्न आलेला होता, हे लक्षात ठेवा. स्वराज्याची पहिली राजधानी तोरणापासून पूर्वेला पंधरा किलोमीटरवर मुरुमदेवचा डोंगर, ज्याला नाव देण्यात आले राजगड. पुढे कोंडाणा, पुरंदर, रोहिडा असे किल्ले शिवाजीरायांनी ताब्यात घेतले. मग यावेळेस शिवाजीरायांना स्वकीय शत्रूंचा सुद्धा बंदोबस्त करावा लागला. त्यात होते जावळीच्या चंद्रराव यशवंतराव मोऱ्यांकडून रायरीच्या परिसरात किल्ला जिंकला, त्याला नाव दिले रायगड. त्यानंतर जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर प्रतापगड बांधला गेला. लक्षात ठेवा, शिवाजीरायांनी पहिला बांधलेला गड म्हणजे प्रतापगड होता. आता प्रतापगडावरील पराक्रम. अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट झाली. अंगरक्षक दहा अंगरक्षक होते त्यावेळेस शिवरायांसोबत. खानासोबत बंडा सय्यद पट्टा चालवण्यात पटाईत होता. वकील होते त्यावेळेस कृष्णाजी भास्कर. होता जीवा म्हणून वाचला शिवा. अफजल खानाचा मुलगा फाजल खानही त्यावेळेस होता. लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा टी ई टीला एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर शर्थीने खिंड लढवली. खानाच्या वधानंतर विजापूरच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. चिडून शिवरायांना मारण्यासाठी सिद्धी जोहर फाजल खान निघाले. पन्हाळगडाला वेढा देऊन पकडावे म्हणून महाराज त्या पण त्या ठिकाणी महाराज त्या वेढ्यातून सुद्धा निसटले. महाराजांचा पाठलाग सिद्धी मसूदने करून पांढरपाणी ओढ्यावर गाठले. त्यावेळेस बाजीप्रभू यांनी शर्थीने घोडखिंड लढवली आणि महाराज सुखरूप विशाळगडावर पोहोचले. बाजीप्रभूंच्या रक्ताने ती घोडखिंड पावन झाली, म्हणून त्या खिंडीला पावनखिंड असे नाव देण्यात आले.
त्यानंतर आहे शाहिस्तेखानाची फजिती. आदिलशहाने तह करून दक्षिणेकडील स्वतंत्र राज्य मान्य केले. उत्तरेकडील मुघल दिल्लीच्या औरंगजेब मुघल बादशाह महाराजांनी मुघलांवर चाल करून गेल्याने औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखानास पाठवले. त्याने पुरंदराला वेढा दिला, पण पुढे उठवला. चाकणचा किल्ला फिरोंबाजी नरसाळा व्यवस्थापक होते आणि किल्लेदार एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पाच एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टमध्ये खानाची बोटे तीन बोटे महाराजांनी त्यावेळी छाटली. त्यानंतर पुरंदरचा वेढा व तह. सोळाशे चौसष्टमध्ये कर्नाटकात शहाजीराजांचे निधन झाले. पुरंदर किल्ल्यावर मुरारजी नाईक होते. बादशहाने सेनापती मिर्झाराय जयसिंग व दिलेर खान पाठवले. नायकांनी पुरंदरचा लढा लढ उठवला, परंतु शेवटी दिलेर खानकडून मरण आले. मग एकोणीसशे पासष्टमध्ये पुरंदरचा तह झाला. हा तह म्हणजे तेवीस किल्ले त्याखालचा चार लक्ष हुणांचा मुलूक मुघलांस देण्याचे कबूल करण्यात आले. नंतर सोळाशे सहासष्टमध्ये आग्र्यास बादशाच्या हातावर तुरी दिल्यानंतर पुत्र संभाजीराजांसोबत हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर शिवाजीराजे व संभाजीराजे मिठाईच्या पेढ्यातून आग्र्यावरून त्या ठिकाणी सुटले. एक सोळाशे सत्तरमध्ये कोंढाणा परत मिळवला. तानाजी मालुसरे कोकणात महडजवळ उमरठे गाव, तानाजीचा मुलगा रायबा आणि धाकटा भाऊ सूर्याजी, कोंढाणा किल्लेदार उदयभान. हे युद्ध झाले तानाजी, त्याचा धाकटा भाऊ सूर्याजी आणि उदयभान यांच्यामध्ये. यामध्ये कोंढाण्याचे नाव ज्यावेळेस तानाजी मालुसरे त्या ठिकाणी मृत्यू पडले, मृत्यूला गेले त्या ठिकाणी त्याचं नाव सिंहगड असं ठेवण्यात आलं. आणि त्याच वेळेस म्हण दिली, सिंह गड आला पण सिंह गेला, म्हणून त्यावेळेस त्याचं नाव ठेवण्यात आलं सिंहगड. लक्षात ठेवा, कोंढाण्याचे नाव बदलून काय केले याच्यावर सुद्धा टी टीला प्रश्न आलेला आहे. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि स्वराज्याची राजधानी रायगड ठरवण्यात आली. पौरोहित्य त्यावेळेस होते गागाभट्ट, ते काशीहून आले होते. जलसप्तगंगा आणि समुद्र गोदा कृष्णा यासारख्या नद्यांचे पाणी त्या ठिकाणी आले आणि राज्याभिषेकास इंग्रज वकील ऑक्स ऑक्स्ट्रिडेन नावाचा वकील त्या ठिकाणी उपस्थित होता, हे लक्षात ठेवा. दक्षिणेकडील मोहीम सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जिजामातांचे निधन झाले. कर्नाटकामध्ये आदिलशाहीवर चाल करणार त्यावेळी गोलकोंड्याच्या कुतुबशाहीची मदत घेण्यात आली आणि सावत्रभाऊ व्यंकोजीराजे दक्षिणेतील त्याच्यावर जहागिरी त्यांना देण्यात आली. गोलकोंडा हे आता कर्नाटकमध्ये आहे. अब्दुलशाह कुतुबशाह होता. कर्नाटक मोहीम चेन्नईच्या दक्षिणेस जिंजीचा किल्ला, वेलूरचा किल्ला होता. एकूण वीस लक्ष हुणांचा प्रदेश आणि छोटे मोठे किल्ले. व्यंकोजी सेवेचा त्यात प्रभाव झाला आणि त्याची पत्नी होती दीपाबाई. गडेकोट किल्ल्याचे महत्त्व आज्ञापत्र शिवकालीन ग्रंथ आहेत त्यामध्ये आहे. शिवरायांचे निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, वय होते त्यावेळेस पन्नास. किल्लेदार होते हवालदार, किल्ल्यांचे संरक्षण, हां त्यावेळेस त्यांचे जे काही काम होते, किल्लेदाराचं काम काय होतं? किल्ले सांभाळणे, किल्ल्याचे रक्षण करणे, कारभार करणे. सबनीस कारखानीस यांना आज्ञा देणे, सरकारी हुकुमपत्रे व आदेशांचे पालन करणे. आता सबनीसांचं काय काम होतं तर गडावरील जमा खर्चाचा हिशोब पाहणे, प्रजेकडून कर वसुली करणे आणि पत्रव्यवहार सांभाळणे. कारखानीसचं काम काय होतं? गडावर राहणाऱ्या लोकांना धान्य व वस्तू पुरवणे, युद्धाच्या वेळी लोकांना बंदुकांना दारुगोळा व्यवस्था करणे, गड इमारतीची देखरेख दुरुस्ती करणे. तोप कारखाने पुरंदर भीमगड, मालवणजवळील कुरकुटे बेटावर सिंधुदुर्ग व जलदुर्ग बांधण्यात आला. मुंबईजवळ खांदोरीचा किल्ला बांधला. भारतीय आरमाराचे जनक म्हणून शिवरायांना ओळखले जाते हे लक्षात ठेवा. हेर खाते प्रमुख बहिर्जी नाईक होते त्यावेळेस. पाच जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. जलयुक्त शिवार योजना राबवली गेली. राजापूर व्यापारी बंदर विकसित केली. पुण्याजवळ खेड शिवापूर बाजारपेठ सुरू आणि पुण्याजवळच पाषाण व्यापारपेठेस जिजापूर येथे होता. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ यावरही प्रश्न टी ई टी परीक्षेत दरवेळेस विचारला जातो. तर बघा, मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधान होते, त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे. रामचंद्र निळकंठ मुजुमदार अमात्य होते, त्यांचं काम होतं राज्याचा जमाखर्च पाहणे. हंबीरराव मोहिते सेनापती होते, त्यांचं काम होतं सैन्याचे नेतृत्व करणे. मोरेश्वर पंडितराव पंडितराव होते, धर्माची कामे पाहण्याचं काम करायचे. विराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि न्यायदानाचे काम करायचे. अण्णाजी दत्तो सचिव होते, सरकारी आज्ञापत्र पाठवणे त्यांचं काम होतं. दत्ताजी त्रिंबक वाकणीस मंत्री होते, पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम करत होते. रामचंद्र त्रिंबक उंबीर हे सुमंत होते, परराज्यांशी संबंध ठेवण्याचं काम त्यांचं होतं. कर्नाटकातील बेलेवाडी गडीरक्षक मल्लम्मा देसाई या स्त्री होत्या. धाकटी बहीण मानून सावित्री हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला गेला. बघा मित्रांनो, तुम्हाला ही चौथीची नोट्स जर आवडली असेल आणि पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आपण पुढचा व्हिडिओ लगेचच पुढच्या ह्याच्यात बघणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच लिंकमध्ये भेटून जाईल.